आपल्या कोकणामध्ये ना अनेक समुद्रकिनारे आहेत. त्यातील काही समुद्रकिनारे खूपच खास आहेत, तर काही समुद्रकिनारे मात्र वेगळा अनुभव देणारे आहेत. वेळणेश्वर हा कोकणामधील एक सुंदर समुद्रकिनारा, ज्याला लाभला आहे महादेवाचा आशीर्वाद, सोनेरी आणि स्वच्छ वाळू, नारळ आणि सुपारीच्या बागाच बागा. वेळणेश्वर बीचवरती मला ना हॉटेल तसे कमी दिसले बरं का, पण इथे बंगलो आणि रो हाऊस खूप आहेत, ते म्हणजे आपल्यासारख्या पर्यटकांना राहण्यासाठीच बरं का. या बीचवरती ना मला वॉटर स्पोर्ट काही दिसलं नाही बरं का, आणि इतरही ज्या ॲक्टिव्हिटीज असतात त्यासुद्धा या बीचवरती नाही आहेत. कोकणातल्या प्रत्येक भागासारखा हा भागसुद्धा तितकाच सुंदर आहे. बीचच्या शेजारी बीच, उंच उंच डोंगर, वेगळेपण जपणारी इथली कोकणी गावं. इकडच्या भागामध्ये आलं ना एक वेगळाच वाईब असतो. तुम्ही आत्ता स्क्रीनवरती जो रस्ता पाहत आहात ना, त्या रस्त्यावरती थोडंसं खाली उतरून तो जो डोंगर आहे ना, तो बाहेर सुळका निघाला आहे, तिथे जाऊन या. तिथून जो व्ह्यू दिसतो ना तो खूप म्हणजे खूप जबरदस्त आहे. वेळणेश्वर ना एक छोटंसं कोकणी गाव आहे. इथे फार काही करण्यासारखं नाही एक्सेप्ट रिलॅक्सिंग. निवांत बसून कोकणी जेवणाचा आनंद घेणे, समुद्रामध्ये पोहायला जाणे, संध्याकाळच्या वेळेस गावामध्ये फेरफटका मारून झाला की जस्ट रिलॅक्स. काही जण या दगडावरती ट्रेक करून निघाले होते, पण नंतर मात्र पाण्याच्या वाढत्या पातळीमुळे बरेचसे लोक अडकले. सो या खडकांवरून जाताना ना थोडीशी काळजी घ्या, भरती ओहोटीकडे लक्ष असू द्यात. वेळणेश्वरनं मला फन ॲक्टिव्हिटीपेक्षा रिलॅक्सिंगसाठी जास्त चांगलं वाटलं. इथल्या MTDC हॉटेलमध्ये राहून ना आपण संपूर्ण बीच आणि गाव हे उंच डोंगरावरून पाहू शकतो, कारण MTDC hotel जे आहे ना ते इथल्या उंच डोंगरावरती आहे, जिथून संपूर्ण गाव आणि बीच आपल्याला स्पष्टपणे दिसतं. आत्ता आपण जे पाहतोय ना तेच आहे MTDCचं रिसॉर्ट आणि तिथून दिसणारा हा व्ह्यू आहे ना भारी. मग आता डोंगरावरती राहायचं की बीचवरती, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तुम्हाला आणखी एक गंमत सांगू, बीच आणि गावामध्ये गर्दी बिलकुल नसते, त्यामुळे निवांतपणा आणि आराम यामध्ये कोणताही व्यत्यय येणार नाही, हे ना मी अगदी खात्रीपूर्वक सांगू शकतो. वेळणेश्वरच्या आसपास ना बरंच काही पाहण्यासारखं आहे, जसं की गुहागरचा बीच, हेदवीचं गणपती मंदिर, नवलाईचा वॉटरफॉल, बुधाळचं दुर्गादेवी मंदिर, इथे थोडंसं ट्रेक करून जावं लागतं, आणि बामणघळ. ही जी भली मोठी दगडाची भिंत आहे ना, ती गावाच्या संरक्षणासाठी बांधलेली आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल आणि इच्छा असेल ना, तर मी नक्कीच हा सल्ला देईल की तुम्ही इथे पण जाऊन या. आता जर तुम्ही वेळणेश्वरला आलाच आहात किंवा जाणारच आहात ना, तर संपूर्ण बीच, गाव आणि मंदिर बघून घ्या. हे आहे आमचं हॉटेल. आम्ही याच ठिकाणी थांबलो होतो. हे हॉटेल ना अगदी बीचवरती आहे. इथल्या रूम मोठ्या होत्या आणि स्वच्छसुद्धा होत्या बरं का. या रूमची सगळ्यात खास गोष्ट म्हणजे या रूमच्या गॅलरीमधून दिसणारा समुद्र किनारा. हा जो व्ह्यू आहे ना, तो मल्टी मिलियन डॉलर व्ह्यू आहे. इथून दिसणारी नारळाची झाडी, उंच उंच डोंगर, समुद्राच्या लाटा आणि हो, सूर्यास्त सुद्धा, हे सगळं म्हणजे ना पैसा वसूलच होतं. मनातली मनोकामना पूर्ण करण्यासाठी वेळ न लावणारा महादेव, म्हणून इथे नाव पडलं वेळणेश्वर. मग ना आता तुम्ही सुद्धा वेळ न घालवता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका बरं. तुमच्यासाठी तर फ्री आहे, पण मला मात्र यामुळे खूप सारी मदत होऊ शकते. मंदिर परिसर ना खूप शांत आहे हो, फार गर्दी नसते. वीकेंडला मात्र चित्र थोडंफार वेगळं असू शकतं. मंदिराचं स्ट्रक्चर ना खूप छान आहे. मंदिराच्या परिसरामध्ये उंच अशी दीपमाळ सुद्धा आहे. महादेवाचं दर्शन घेत असताना समुद्राच्या लाटांचा येणारा आवाज ना आपल्याला मंत्रमुग्ध करून जातो. आता हे जे वेळणेश्वराचे मंदिर आहे ना, ते समुद्रकिनाऱ्यालगतच मुख्य गावामध्ये आहे. आत्तापर्यंत या मंदिराचे 2 वेळा बांधकाम म्हणजेच या मंदिराचा आत्तापर्यंत 2 वेळा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. मंदिर परिसरामध्ये ना पार्किंगसाठी खूप मोठी जागा आहे, त्यामुळे कार पार्क करायला नो टेन्शन.
या मंदिरामध्ये ना फारशी गर्दी नसते, त्यामुळे देवाचं दर्शन खूप मनोभावे आणि मनाप्रमाणे होतं. दर्शन झाल्यावरती ना आपल्या मनामध्ये एक वेगळीच भावना तयार होते. वेळणेश्वरपासून जवळच आहे बामणघळ नावाचं ठिकाण. तसं हे ठिकाण पण समुद्रकिनारीच आहे, पण ना थोडंसं खडकाळ जागेवरून या ठिकाणी चालत जावं लागतं. या मंदिरामध्ये देवाचं दर्शन घेऊन आपण तसंच पुढे 2 ते 3 मिनटं चालत राहायचं. तिथून पुढे गेल्यानं आपल्याला एक खड्डा दिसतो आणि तो खड्डा म्हणजेच बामणघळ. जेव्हा पावसाळा असतो ना त्यावेळी ते कायमच पाणी वर उडत राहतं, पण इतर वेळी तुमच्या लकवरती डिपेंड आहे की तुम्हाला इथे निसर्गाची जादू पाहायला मिळेल की नाही. वेळणेश्वर ते बामणघळ हे अंतर फक्त 15 ते 20 मिनिटाचं आहे. वाटेमध्ये आपल्याला हेदवीचं गणेश मंदिरसुद्धा लागतं. फक्त एक लक्षात ठेवा की हेदवीपासून पुढे गेल्यानंतर रस्ता थोडासा छोटा होतो, त्यामुळे आपल्याला चुकल्यासारखं वाटू शकतं. So just follow the Google map आणि तुम्ही इथं अगदी व्यवस्थित पोहोचाल. आता तुम्ही म्हणाल या खड्ड्यामध्ये असं काय विशेष आहे, तर इथे ना हे असं आहे. या ठिकाणी समुद्राचं पाणी म्हणजे समुद्राच्या लाटा या दगडाच्या वरती येऊन आपटतात, त्यामुळे निसर्गाचा एक अद्भुत चमत्कारच इथे तयार झाल्यासारखा आपल्याला भास होतो. इथे जरी उडताना पाणी नाही बघायला मिळालं ना तरीसुद्धा हा परिसर खूप सुंदर आहे आणि जर लक चांगला असेल तर तुम्हाला इथे डॉल्फिनसुद्धा खेळताना दिसतील. जर तुम्हाला फोटोग्राफीची आवड असेल ना तर इथे तुम्ही खूप छानसे फोटो काढू शकता. इथे ना आम्हाला खूप सारे डॉल्फिनसुद्धा दिसले. साधारण ना 200 ते 250 डॉल्फिनचा झुंड इथे सहज असेल. अगदी किनाऱ्यावरती नाही बरं का, पण किनाऱ्याच्या बऱ्यापैकी जवळ हे डॉल्फिन्स आले होते. पण काय झालं ना, तोपर्यंत नेमकी माझी ड्रोनची बॅटरी संपत आली होती, नाहीतर माझं खूप मस्त शूटिंग झालं असतं इथे.